आता बातमी आहे नाशिक जिल्ह्यातील काही आश्रमशाळांच्या गैरकारभाराची. समाज कल्याण विभाग अंतर्गत सुरू असलेल्या काही अनुदानित आश्रमशाळा चालकांनी अधिकाऱ्यांशी संगनमत करून शासनाच्या डोळ्यात धुळफेक करीत इमारत भाड्यापोटी कोट्यवधी रुपयांवर डल्ला मारल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. राज्यातील विमुक्त जाती भटक्या जमातीमधील विद्यार्थ्यांना निवासी शिक्षणाचा फायदा मिळावा आणि त्यांची सामाजिक व शैक्षणिक प्रगती व्हावी या उद्देशाने शासनाने स्वयंसेवी संस्थांमार्फत आश्रमशाळा योजना अंमलात आणली. या सर्व संस्थांना अनुदान देखील देण्यात आले. सन दोन हजार तीनच्या शासन निर्णयानुसार ठरवून दिलेल्या निकषांप्रमाणे मंजूर करण्यात आलेल्या आश्रमशाळांसाठी संस्थेच्या नावे पुरेशी जमीन खरेदी करून किमान पाच वर्षांच्या आत स्वमालकीची इमारत बांधणे बंधनकारक असताना जिल्ह्यातील अनेक संस्था चालकांनी शासन निर्णयाला तडा दिल्याचं दिसून येत आहे. अनेक संस्था चालकांनी स्वमालकीच्या इमारती भाडेतत्वावर दाखवून भाड्यापोटी शासनाकडून कोट्यवधी रुपये बेकायदेशीर पद्धतीने वसूल केले आहे. शासकीय अधिकारीच या सर्व प्रक्रियेत सहभागी असल्याने याची कुठेही वाच्यता होत नाहीये. अशा पद्धतीने शिक्षण माफियांकडून कोट्यवधी रुपयांवर रासरोसपणे डल्ला मारला जातोय. ज्या आश्रमशाळा चालकांनी अशा पद्धतीने बेकायदेशीररित्या भाडे घेतले आहे त्यांच्याकडून संपूर्ण भाडे वसूल करण्यात यावे आणि त्यांच्या आश्रमशाळेची मान्यता रद्द करावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे अशी मागणी आर टी आय कार्यकर्ते नितीन ओस्तवाल यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
नाशिक जिल्ह्यातील अठ्ठावीस आश्रमशाळा या शासनाने मंजूर केलेल्या आहेत. त्या ठिकाणी स्वमालकीच्या जागा, काहींच्या स्वमालकीच्या जागा आहेत व काहींनी त्या भाडे काही जागा भाडेतत्वावर घेतलेल्या आहेत. अशा भाडेतत्वावर घेतलेल्यांना जे भाडे अदा केले जाते ते सरकारकडून अदा केले जाते. त्यालासुद्धा काही नियम आहेत. आणि आम्ही जी काही माहिती मागवली होती आश्रमशाळेबद्दलची, आश्रमशाळा किंवा ज्या इतर शाळा आहेत त्या सर्वांबद्दलची समाजकल्याण विभागाकडून जी माहिती मागवली होती त्या माहितीत असे आढळून आले आहे की बऱ्याच शाळांना स्वम ज्या मालक ज्यांच्या संस्थाचालकांच्या ज्या शाळा आहेत त्या संस्थाचालकांनी स्वतःच्या नावावरती आणि त्यांच्या बायकोच्या नावावरती काही आश्रमशाळां काही शाळा ह्या भाड्याने दाखवलेल्या आहेत. आणि त्यांनी आणि ह्या शास शासनाच्या अधिकाऱ्यांनी दोघांनी मिळून हे शासनाची भाड्यांची लूट केलेली आहे. आणि याच्याबद्दल चौकशी होऊन ह्या सर्व शासनाचे काही अधिकारी असतील यात गुंतलेले असतील त्यांची चौकशी करून व ह्या ज्या संस्था चालक आहे यांनी जे डबल भाडे सरकारकडून घेतलेले ते पूर्णपणे वसूल परत वसूल झाले पाहिजे आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी माझी.
म्हणजे नेमकं सर काय म्हणायचं की त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर म्हणजे स्वतःचे त्यांची जागाच त्यांनी भाड्याने दाखवली का असं म्हणायचं तुम्हाला?
हां, त्या संस्थाचालकांच्या स्वतःच्या जागा आहेत पण ते त्यांनी भाड्याने घेतल्याच्या दाखवल्या आहेत आणि त्यात त्यांनी सरकारकडून डबल भाडे घेतलेले आहे.
दोनदा एकाच संस्थेने तर दोनदा भाडे घेतलेले, डबल भाडे घेतलेले एका वर्षाचं.
दोनदा म्हणजे कसं? कसं काय असं डबल?
मग सरकारी संगनमत करून त्यांनी अधिकाऱ्यांकडून दोनदा भाडं पास करून घेतलेलं आणि दोन वेळेस भाडं घेतलेले. अशा दोन तीन संस्था आहेत.
तुमची काय मागणी आहे नेमकी?
या संस्थांची पूर्ण या ज्या भाड्याच्या याच्याबद्दलची मी जे अर्ज केलेला होता त्या संदर्भात मला त्यांनी माहिती दिली. त्यात मी चौकशी केल्या बघितल्यानंतर मला हे आढळून आलं काही बऱ्याच संस्थांना डबल डबल भाडं अदा केलेलं आहे. तर ते भाडं वसूल होऊन या लोकांवर कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.